लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
तुम्हाला पण हो. Happy anniversary.
Happy anniversary.
आपले सहजीवनाचे नऊ वर्ष आज पूर्ण झाले.
नऊ वर्ष पूर्ण झाले, किती पटकन निघून गेले.
खूप लवकर झाले.
आम्ही वॉटर पार्कला चाललो. अं, नाही, इकडे चाललो आनंदबनला. अगं बाई, अरे पिल्लाला किती हसू येत आहे. बोल ना.
काय रे पोरू, काय करती?
किस दीदी.
किती
हम्म?
किती पकडू राहिली ती. ए डमा, तुला यायचं का बाबू?
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे संडे आणि मुलांना लागलेल्या आहेत आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि आज आहे आमच्या ज्योतीचा आणि श्यामचा लग्नाचा वाढदिवस, हॅपी ॲनिव्हर्सरी. तर आज आता मुलांनी मागितलेली आहे पार्टी आणि आज आम्ही जाणार आहोत वॉटर पार्कला. तर तुम्हालाही घेऊन जाणार आहोत. उन्हाळा असल्यामुळे ना मुलांना वॉटर पार्कला जाण्यासाठी खूप अशी गंमत वाटते. अयो, तर आज आम्ही घेऊन जाणार आहोत तुम्हाला वॉटर पार्कला. आहे पिल्ले? तर वॉटर पार्कला जाण्याची प्लॅनिंग दरवर्षी आम्ही करीत होतो, पण दरवर्षी आमचा प्लॅन सफल होतच नव्हता. तर यंदा काय झालं आता, विकी मामाच्या विकी मामाची पण ॲनिव्हर्सरी सव्वीस एप्रिलला झाली आणि सत्तावीस एप्रिलला ज्योतीची श्यामची ॲनिव्हर्सरी आहे. तर म्हटलं चला आता दोन्ही पण ॲनिव्हर्सरीच्या याच्यावर आपण वॉटर पार्कला जरूर जाऊ. तर आम्ही ठरवलं आपण जाऊया आनंदबनला. तर आता तुम्हाला दिसत आहे लांबूनच हे आनंदबनचं वॉटर पार्क आहे. हे अहमदनगरमध्येच आहे. तर जामखेड रोडवर निंबोडीमध्ये हे वॉटर पार्क आहे. तर खूप सुंदर असं वॉटर पार्क आहे हे. छान अशी सोय आहे, जेवणाचीही सोय आहे, नाश्ता जेवण खूप सुंदर खूप सुंदर असं आहे. तर पाहिलं तर आज खूप अशी गर्दी होती, पूर्ण अशी पार्किंग गच्च भरलेली होती गाड्यांनी, कारण आज रविवार पण होता आणि मुलांना लागलेली आहे उन्हाळ्याची सुट्टी आणि उन्हाळा खूप असल्यामुळं सर्व पाण्याकडे धाव घेतात. तसंच आम्हीही पाण्याकडे धाव घेतलेली आहे. तर तिकीट काढलेलं आहे. तर मोठ्या माणसांना तिथं सातशे नव्याण्णव रुपये तिकीट आहे आणि लहान मुलांना आहे चारशे नव्याण्णव रुपये. तर आता आम्ही बरेच जण नऊ जण गेलेलो होतो, तर आम्हाला सात आठ हजार रुपये खर्च आला सगळा. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे हातामध्ये घालायला देतात पट्टी, तर ही आपण पट्टी घालून जायचं आहे आतमध्ये. तर चला आता आपण प्रवेश करूया आनंदबन या वॉटर पार्कमध्ये. तर चला आता पुढं काय होतंय, फक्त एन्जॉय करा.
तर आम्ही दहा वाजताच घरून निघालेलो होतो, तर त्यामुळं आता आम्ही नाश्त्यासाठीच इथं पोहोचलोय आनंदबनमध्ये. आनंदबन या वॉटर पार्कला आलोय आता आम्ही. तर आल्या आल्याच अगोदर नाश्ता करणार आहोत. नाश्त्यासाठी इथं सर्व तयार दिसतंय. तर नाश्त्यासाठी छान अशी मिसळ आणि पोहे होते आणि मिसळबरोबर पावही होते. तर सर्वांनी दाबून असा नाश्ता केला. तर नंतर आता जाणार आहोत आम्ही पार्कमध्ये. तर इथं आपल्याला शंभर शंभर रुपये प्रति देऊन आणि आपल्याला घ्यायचे आहेत इथं स्विमिंग सूट. तर स्विमिंग करायला आता आपल्याला इथं कपडे घ्यायचे आहेत आणि मुलांसाठी मुलांसाठी पण बसाय खेळायला ते रिंग घ्यायचे आहेत. तर आता इथं सर्व लोकांची गर्दी झालेली आहे.
जा आता तिथं थांबा खाली जाऊन.
नाही मला नाही यायचं बघ.
सुरुवातीला थोडीशी भीती वाटल्यासारखी झाली, पण नंतर सर्व असे खेळायला लागल्यावर मीही थोडंसं एन्जॉय केलं. तर सर्व आता आपले मुलं आहेत हे सर्व. आता इथं व्हिडिओ फक्त एन्जॉय करा. तर खूप छान असं गाण्यावर इथं सर्व डान्स करीत होते. तर आम्हीही या पाण्यामध्ये गेलो तर खूप भारी अशा लाटा येत होत्या इथं, त्याच्यामुळे आता सर्वच असे डान्स करत होते आणि कॉपीराईट क्लेम येईन त्यामुळं मी इथं आता ऑडिओ पूर्ण असं बंद करत आहे. तर हा व्हिडिओ एन्जॉय करा. तर पूर्ण असं वॉटर पार्क मी तुम्हाला दाखवते. तर आमच्या ऋग्वेद ऋषांनी खूप छान असं एन्जॉय केलं इथं आणि आम्हीही खूप छान असं एन्जॉय केलं. पाण्यामध्ये घुसल्यावर कुणीच कुणाला ओळखत नाही अशा पद्धतीने आता आम्हीही थोडंसं एन्जॉय केलं. तर मैत्रिणींनो, मोबाईलला अशा पद्धतीने हे कव्हर आपल्याला तिथे विकत मिळतात. तर मोबाईल याच्यामध्ये ठेवल्यावर अजिबात पाणी जात नाही आणि पाण्यात जरी मोबाईल घातला ना तरीही या कव्हरमुळं अजिबात पाणी जात नाही. तर हे कव्हर आहे ना आपल्याला तिथं विकत घ्यावं लागतात, पण शूटिंग घेताना थोडंफार पाणी उडालेलं असतं कव्हरवर, तर त्यामुळं कॅमेरा थोडासा आपल्याला अंधक दिसू शकतो. तर मुलांनी सर्वच गाण्यावर खूप छान असे डान्स केले सर्वांनी, पण मी त्यांचा व्हिडिओ घेतला. तर जास्त असं मी पाण्यामध्ये गेले नाही, कारण सर्दी होते आणि मग नंतर त्रास होतो, त्याच्यामुळं मी जास्त पाण्यामध्ये गेले नाही. तर मुलांनी छान असं एन्जॉय केलं आहे सर्वांनी. आणि मी मोठ्या मोठ्या राईड असतात त्या पण राईड मी केलेल्या नाही. तर श्यामनी, ज्योतीने, विकीने सर्वांनी त्या राईड केलेल्या आहेत. वा वा खूप मोठ्या मोठ्या राईड असल्यामुळं ह्या लहान मुलांसाठी अलाउड नव्हत्या आणि मी पण ही राईड केली नाही, कारण मला पण खूप भीती वाटत होती पाण्यात जायची. आई गो, आता काय करते? तर ज्योतीने आणि मुलींनीही ह्या राईड केलेल्या आहेत. तर आता मुली खूप धाडशी आहेत. तर पहा ज्योतीची राईड. आणि वरून छान असा परिसर दिसतो हा आनंदबनचा. तर खूप छान असं चांदबीबीच्या महालाजवळ आहे हे आनंदबन, हे वॉटर पार्क. तर वरून पहा असा परिसर दिसतो सर्व. तर भरपूर असे झाडं आहेत या परिसरामध्ये. आणि तर आता ज्योती आणि तर ही राईड केल्यानंतर जे बलून असतात नाही तर ते खाली जातात, तर ते दाव्याने असे वर ओढून घ्यावा लागतात पुन्हा राईड करायला. तर विकीही थोडासा मदत करू लागला होता त्या मुलांना बलून वर ओढायला. आणि आता मुलींचा नंबर लागलाय राईड करायला. तर ही राईड पहा किती उंचावरून आहे. तर तुम्हाला आता मी ही खालून दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने ही राईड होती. आणि विकी आहे या राईडमध्ये, विकी आणि सिद्धार्थ आहे या राईडमध्ये. तर ज्योती इथं ऋग्वेद ऋषांगला पोहायचं शिकवत होती आणि मी किनाऱ्यावरच बसलेले होते. तर आता आम्हाला जायचं आहे जेवायला. तर आता जेवण सुरू झालेलं आहे. मोबाईलला कव्हर होतं त्यामुळं व्हिडिओ आला नाही व्यवस्थित. तर इथं आता जेवणासाठी राईस होता, वरण भात, भाजी पोळी आणि शिरा होता. तर खूप सुंदर असं जेवण होतं. तर मुलांनी इथं खूप भारी एन्जॉय केलं आहे सर्वांनीच. ऋग्वेद ऋषांगनी तर ह्या रिंगमध्ये खूप छान असं एन्जॉय केलं आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा स्किप न करता. तर सर्वांनी छान असं एन्जॉय केलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांची भीती ही पाण्याची जात असते आणि मुलं पोहायलाही शिकतात. तर या रिंगमुळं बराच असा फरक झाला आणि ऋग्वेद ऋषांग छान असे पोहायचे पण शिकलेले आहेत इथं. तर खूप वेळ मुलं पाण्यामध्ये होते. जेवण करून आल्यानंतर आम्ही जवळजवळ पुन्हा एक तास पाण्यामध्येच होतो.
तर इथं आता पुन्हा पुन्हा डान्स सुरू झालेला होता आणि छान अशा समुद्रासारख्या लाटा येत होत्या. तर मुलांच्या रिंग आहे ना, रिंगमध्येच मुलं असे लोटले जात होते. तर खूप अशी मज्जा आली सर्वांना. निशाणा गाण्यावर थोडा डान्स केल्यानंतर मुलं इकडं आता मुलांची रायडिंग आहे, छोटे छोटे आहे तिथं रायडिंग. तर मीही थोडंसं आस्वाद घेतला मुलांच्या, अं, जे बलून्स आहेत ना तर त्यावर थोडंसं बसून घेतलं. तर मैत्रिणींनो, आज आनंदबनमध्ये खूप छान आम्ही एन्जॉय केलं सर्वांनी. तर चार तास पोरं पोहत होते, तर सर्वांनीच मस्त असं एन्जॉय केलं. तर हे जामखेड रोडवर आहे आनंदबन, खूप सुंदर सोय आहे इथं, जेवण पण छान आहे. आणि आता पाच वाजता सर्व चहा घेत आहोत आणि जायचंय घरी. तर चला चला, तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या आनंदबनला भेट द्या, खूप छान सोय आहे सगळी. आणि आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर खूपच अशी गर्दी आहे इथं. आम्ही पण छान एन्जॉय केलंय आमच्या अं, ज्योती आणि श्यामच्या ॲनिव्हर्सरी निमित्त. सगळ्यांनी चहा बिस्किट घेतलंय, आता निघालोय. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हीही जरूर या आनंदबनला भेट द्या आणि छान असं पाण्यामध्ये एन्जॉय करा, खूप भारी वाटतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भरभरून आपलं व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब पण करून टाका. आणि चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.